नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
निपाणीतील जुना भाजी मार्केट येथे घाणीचं साम्राज्य, याकडे निपाणी नगरपालिकेतील संबंधित अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. निपाणीतील जुने भाजी मार्केट येथे आठवडी बाजार भरत असल्या कारणाने तेथे मोठ्या प्रमाणात टाकाऊ भाजीपाल्याचा साठा होतो, परंतु नगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे व तो टाकाऊ भाजीपाला वेळेत न काढल्याने तेथे दुर्गंधी व डासांचे साम्राज्य पसरलं आहे. त्याचा परिणाम नजीकच असलेल्या अंगणवाडीतील विद्यार्थ्यांवर होत आहे. पावसाळ्याचे दिवस असल्या कारणाने विद्यार्थ्यांमध्ये डेंग्यूसारखे आजार पसरत आहेत. तरी नगरपालिकेतील संबंधित अधिकाऱ्यांनी त्याकडे जातीने लक्ष देऊन तो कचरा लवकरात लवकर काढावा, अशी मागणी स्थानिक नागरिकांमधून पुढे येत आहे. निपाणीहून जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी मुख्य संपादक संतोष मातीवड्डर.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.